प्रशासनाला पण मला सांगायचं आहे, आपण सर्वांनी कायद्याच्या प्रमाणे काम करणं अपेक्षित आहे. जर याच्यामध्ये दुजाभाव केला गेला, शिवसैनिकांवर जर अन्याय केला गेला तर ते योग्य होणार नाही, हे पण मला या ठिकाणी घोषित करायचं आहे. आणि म्हणून या शहराच्या विकासासाठी आता जनता जनार्दनाने निर्णय तर केलेला आहे, भगवा फडकणारच आहे. येणाऱ्या काळामध्ये जेवढा निधी या शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी आपण बिलकुल काळजी करू नका. माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्याकडे नगर विकास विभाग आहे, तुम्हाला 100% त्या ठिकाणी निधी उपलब्ध होईल, हे पण मला नम्रतेने सांगायचं आहे. काही शासकीय कर्मचारी, आमचे शिक्षक बंधू भगिनी काही विशिष्ट प्रचार करताय, काही शासकीय अधिकारी प्रचार करताय. मला वाटतं की हे कायद्याला अपेक्षित नाही आणि म्हणून समजदार को इशारा काफी आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.